नंदेश्वर कुणाचा? हा,
नाव काय तुमचं? हा सुरेश.
नाव एन टी कुठला डावीचा? एन टी सरगर. हा हा, ती काय बगट झोपायला का? बगट अजून वेळ आहे काय? हा हा. सावळत सोन्या उजवीचा, मन्याराजुरी सर्जा. सर्जा नाव आहे त्यो सिद्धेवाडीत घेतलेला का ह्यो?
हा,
हा, सोनके शेट चा घेतलेला.
ह्याचं पण काय
ह्यो कुठला? चिंचणी मेजर. ती घोडाबायला पळत होता हेच काय? ते ह्याच्याकडे बांधायला आहे पोळ. हा, गाड्या बैल कुठं कुठे इकडे कुठं कुठं आहेत?
आले अजून ते शावत
आहेत ही कुठलं कुठलं दुसऱ्याला सुटणार आहे काय? हो हो, बस बस. पकड्या आणि तलाठी. हे जनरल मोठा बैल बेडग तलाठी,
पोटात काय नाही, तू घे खाशील काय नाही तिथं काय
कोल्हापूर राजा आणि धुळा चोर मुले काय
कवा भेटता?
कवा तू म्हणशील ना तेव्हा.
झालं का आता भेटायचं?
हा, बेरमामा बारशा आणि बैजा दीपक पोमाजे.
तिकडे गाडीवर गेला, गाडीवर गेला.
हा, नाही अजून.
त्या पहिल्या शूटिंग करा गेली
कुठल्या
घरचो
ही कुठली कुठल्या विचारू काय?
विचार.
ही कुठली कुठली हो? करगणी. आणि त्यो डावीचा मी मै तासगाव पकड्या आणि स्टार वशा परवा. हा, मालक कुठे गेले?
कुठे गेली मला कुठे गेली?
नियोजन किंग आहेत ऋषी.
मला माहित नाही हो, खरंच माहित नाही मला.
बनपूर फुल्या बुधगाव.
स्वतः हा फुले आणि सोन्या. मी ते ध्यान कुठं आहे माझं. जयसिंग एमगर, स्वतः जयसिंग एमगर, फुले आणि सोन्या मालक पण आहेत ते. नाही गाडीवान तू दिलीप बरसे.
गाडीवान दिलीप.
मी म्हटलं तुकाराम असेल. ब्रेक फेल आणि गुंडेवाडी नकऱ्या. गाडीवान छान रुपया
नाही नाही, संतू पाटील.
संतवान रे. गणेश केरीपाळी डावीचा आणि उजवीचा दुधगाव नखऱ्या, आमच्याच गावचा बैल आहे. बंडे काय पोपट बंडे चुडी किंडी, मग उमराव असेल. सलगर नखऱ्या, ए आपलं पाचगाव नखऱ्या. तीस मगाशी ते सलगर गळ्यापाशी होते त्यामुळे पाचगाव नखऱ्या खाली आले की तिकडं. हा हे आहे पप्पू, पप्पू देवका ते आणि सर्जा.
आईला दोन तीनदा नाव घेताय,
हा
दोन तीनदा नाव घेताय सर्जाला.
होय. गाडीवान मग राव तर काय नाहीत आज नाही. हिंदकेसरी गाडीवान बंडा आमा. ही तुमचं कोण डावीचा आणि उजवीचा? हा हा हा
चिमणी आला रे.
हा हा बंडा असबे समर्थक
तुम्ही जाय
मीच आहे की.
Sudip Sangli.
गुलब्या आणि बुलेट शिवाय. बुलेट शिवाय आता कसा दिसायचा, इकडे जाय पाहिजे जरा.
जावा पुढे जावं.
हिथनं बोलवायला तिने चुकून बी अंगावर येईल बैल. हा गोदेश्वर हे कुठं गेलं ते आपलं मानगाव मास्तर कोणीकडं डॉक्टर, हो सॉरी दानवाड मालक हिरवा मारलाय म्हणा. मानगाव मास्तर तुम्हाला पण घेऊया की. बोंद्रे सरकार बटलर आणि कनुती भुंड गाडीवान आणि मामा काय होय हाय की मारते काय हे? आई पाय अडकला सर माग.
या काय करत नाही
नाही लाईव्ह नाही.
आली बघा, आता यायला सवड आली इकडं. म्हैशार नाव का? बरोबर. परिचय साहेब कुठे गेले? हा हा मला शी कुठली कुठली ती? शी
आता एक झाले.
नको नको, लई लई दमवू नका. हो ना. हा हा आलो ना मग.
बाजूला वा, बाजूला वा.
तीच की बाबा मारशील तू आहे शांत.
आता कुठलं कुठलं कुठं झालं?
हा आता बघ. शिशी ढारण्या गुंडेवाडी बारशा. ही ही गाडी पैलवान, ही गाडी कुठली आहे? गाडी कुठली आहे? महादेव बंडकर. गाडीवान शशी बापू. हो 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 होय, घेतले की घेतले की मगाशी घेतले. आयुना शिंदे बुधगाव घेतलंय, पण कुठले घेतले हे म्हणजे हा तसं ना हो, मालकाचं नाव घेतलं नव्हतो. बघा हे मालक आहेत. हा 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 हा
कोल्हापूरचा केशव मालक आणि ह्यो दांगडे भाऊजी कुपवाडा.
हा हा ही उजवीचा.
हा उजवीचा केशवभाऊ शेळके सोलापूर आणि ह्यो दांगडे भाऊजी कुपवाडा डावीचा.
हा हा सोलापूर ना आलो काय?
बैल इथं सांभाळायला करून देतोय माझं.
हा हा ते ना हे बबलू हे
जो बचू
राजुरी पळशी बैजा. हो हे करलो की. हो शिस्तात शिस्तात शिस्तात. हे काम कर नाव का? आणि ह्यो हा हा संभाकर चिमण्या साहेबांच्या ह्याच्यागत काय हो शूटिंग होईना हो, त्यामुळे आता बैलांचंच करूया म्हणलं.
शूटिंग
हा हाय, आज फुल येणार आहे व्हिडिओ सगळा. नमस्कार हो. यू तुमच्यावर वाचलोय.
ए, सोडा की, जाऊ दे, जाऊ दे, सोडा. काय वाट आहे का नाही पळायला? पहिलं काय बाबा.